हॉटेलमध्ये गेलं तर जास्त फरमाईश असते ते dal tadka आणि जिरा राईसची. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही ढाबा किंवा हॉटेलमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, कारण की भरपूर टिप्ससह dal tadka ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम dal tadka बनवण्यासाठी आपल्याला तुरीची डाळ हे शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर मी कुकरमध्ये दोन ग्लास हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं. त्यासाठी मी एक चम्मच हे मीठ टाकून घेतले. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी हे गरम होते तोपर्यंत आपण तुरीची डाळ हे धुवून घेऊयात. त्यासाठी बाउलमध्ये मी एक वाटी हे तुरीची डाळ हे टाकत आहे. एक कप किंवा एक वाटी तुरीची डाळ मी येथे घेतलेली आहे. मेजरिंग म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्रॅम येथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता या तुरीची डाळमध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास हे पाणी टाकून घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला हे धुवायचं आहे. दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवायचं. हे असं धुतल्याने यातील काही केर कचरा असेल तो निघून जातो आणि जास्त प्रमाणामध्ये कधीकधी डाळ हे पॉलिश पण केलेली असतात. असं डाळ हे धुतल्याने हे स्वच्छ होतं, त्यामुळे डाळ हे धुवून घेणं गरजेचं आहे. डाळ हे धुवून आपण त्यातील पाणी हे साईडला काढून ठेवले. आता यामध्ये पाणी टाकून आपण पुन्हा एकदा हे डाळ धुवून घेणार आहे. तुरीची डाळ घेतानाच अनपॉलिश तुरीची डाळ हे घ्यायची आहे. अनपॉलिश डाळ हे विकत घेतल्याने काय होतं, चवीलाही खूप छान लागतं आणि त्याला दोन तीन पाण्याने हे स्वच्छ धुण्याची गरज पण पडत नाही. एका पाण्यामध्येच स्वच्छ हे डाळ निघून जाते. म्हणून घेतानाच कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अनपॉलिश हे तुरीची डाळ घ्यायचं. त्या Dalichi bhaji खूपच छान लागते. डाळ हे धुवून होईपर्यंत आपलं कुकरमधील पाणी देखील हे चांगले उकळलेले आहे. आता या दीड कप घातलेल्या पाण्यामध्ये आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला आपण धुवून घेतलेली तुरीची डाळ यामध्ये टाकून घेऊयात. यातील धुवून घेतलेल्या डाळीतील पाणी मी साईडला काढले आणि फक्त डाळ हे यामध्ये कुकरमध्ये टाकलेले आहे. महत्त्वाची टीप म्हणजे उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला पाव चम्मच हळद हे टाकून घ्यायचं. पाणी थंड असताना हळद नाही टाकायचं. पाणी थंड असताना आपण जर हळद हे टाकलो, रंग हा सुरेख दिसत नाही भाजीला, त्यामुळे शक्यतो पाणी गरम असतानाच हळद टाकायचं आणि भाजीचा रंगही उडत नाही.
आणि कमी तेलामध्ये सुद्धा भाजी हे छान दिसते. उकळत्या पाण्यात पाव चम्मच हळद टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा किंवा आबडधोबड कट करून तुम्ही यामध्ये टाकलात तरी पण डाळीसोबत हे शिजून जाते. मोठा कट करून टाकला काय आणि बारीक कट करून टाकला काय, ते सॉफ्ट नरमच राहणार. यावर झाकण ठेवून किमान चार ते पाच शिट्ट्या आपण याचे होऊन देणार आहे. तुमच्या कुकरला किती शिट्ट्यामध्ये डाळ ही शिजते त्यानुसार तुम्ही हे कुकरच्या शिट्ट्या काढून घ्या, करून घ्या. कुकरच्या पाच शिट्ट्या हे झालेल्या आहेत. नंतरच याच्यावरचे झाकण आपल्याला काढायचं आहे आणि असं स्मॅश करायचं आहे. चम्मचने असं फिरवल्याने ते पटकन नरम होतं. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असं डाळ हे आपण शिजून घेतलेले आहे. फार जास्त याला शिजून पण घ्यायचं नाही, थोडेफार कण हे डाळीचे दिसायला हवे, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि dal tadka खाताना सुद्धा छान लागतो. आता या शिजून घेतलेल्या डाळीला आपण हे फोडणी देऊया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चम्मच हे तेल हे टाकून घेतले. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील यामध्ये टाकू शकता. मी दोन चम्मच तेल यामध्ये टाकल्यानंतर एक चम्मच मोहरी आणि एक चम्मच जिरे हे तेलामध्ये टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरे हे तेलामध्ये छान असे फुलले तर दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने आपल्याला यामध्ये टाकायचे. आता यामध्ये लगेच आपल्याला काही खडे मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी मी तमालपत्राचे पाने दोन येथे टाकलेले आहेत आणि दोन दोन करून सर्व कच्चा मसाला यामध्ये मी टाकत आहे. कच्चा मसाला यामध्ये टाकल्याने डाळ तडकाला खमंग असा वास टिकून राहतो, त्यामुळे कच्चा मसाला मी येथे सर्व करून दोन दोन येथे टाकलेले आहेत. आता हे नॉर्मली आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. लगेच अर्धा मिनिटानंतर आपण येथे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा कट करून बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कांदा यामध्ये चिरून टाकू शकता, उभ्या आकारामध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये. कांदा हा आपण छान असा खरपूस रंगावर गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आणि यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. मोठ्या हीटवरच आपल्याला डाळीला हे उकळी काढून घ्यायची. त्याचबरोबर दोन बेडगी मिरच्या यामध्ये मी टाकलेल्या आहे. हे कांद्यासोबत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा हा बदामी रंगावर आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. फार जास्त याला करपवायचं नाही. तर हे पहा, याचा कलर थोडासा असा बदामी रंगा सोनेरी रंगासारखा झाला तर आपल्याला या स्टेजला काही कोरडे काही सुके मसाले यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. तर त्यासाठी एक चम्मच काळा तिखट, एक चम्मच गरम मसाला, आता हे मसाले आपण चांगला असं परतून घेऊया. मी घरी बनवलेला हा काळा तिखट असल्यामुळे फार जास्त यामध्ये मसाला टाकण्याची पण गरज लागत नाही. काळा तिखटाच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर देखील यामध्ये टाकू शकता. लाल मिरची पावडर बरोबर तुम्ही धने पावडर, जिरे पावडर देखील टाकू शकता. काळा तिखट यामध्ये टाकल्यामुळे फार जास्त यामध्ये मसाले टाकण्याची गरज पण पडत नाही. आता यामध्ये आपण कुकरमध्ये जे डाळ हे आपण शिजवून घेतलेली यामध्ये हे संपूर्ण टाकायचं. एक ग्लास तुमच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून तुम्ही डाळीच्या भाजीचे प्रमाण हे तुम्ही वाढवू शकता. डाळ शिजवतानाच आपण टोमॅटो हे चांगलं मऊसूत शिजून घेतलेले, त्यामुळे टोमॅटो कुठेही दिसत नाही. टोमॅटो एकदम नरम झालेला आहे, त्यामुळे शक्यतो हे डाळ शिजवतानाच टोमॅटो हे टाकायचं. आता याच्यावर झाकण ठेवून आपण किमान डाळीला उकळी येईपर्यंत आपण हे शिजून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यावरचे झाकण काढून आपण पाहू शकतो डाळ हे मस्त अशी शिजलेली आहे. चवीसाठी तुम्ही साखर किंवा गुळाचा खडा देखील यामध्ये टाकू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ हे टाकू शकता. तर तुम्ही पाहू शकता याला रंग एकदम छान असा सुरेख आलेला आहे. आपण याला साधारणतः पाच सहा मिनटं मोठ्या आचेवर चांगलं असं खळखळून हे शिजवून घेतलेले आहे. भाजी हे छान अशी शिजलेली आहे. आता या स्टेजला गॅस हे आपण बंद करून घेऊयात. सुरुवातीला हे तुम्हाला जर असं पातळ वाटत असेल ना, तर थोडंसं असं थंड किंवा कोमट झाल्यानंतर याला दाटसरपणा येतो. या पद्धतीने तुम्ही dal tadka ही रेसिपी बनवू शकता. तर या पद्धतीने तुम्ही dal tadka ही रेसिपी बनवलात तर घरातील सर्वांना ही dal tadka recipe खूपच आवडणार आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. Thanks for watching.